नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची सामाजिक शास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. अगोदर आपण इतिहास या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासू. इतिहास या विषयावर चौदा गुणांची प्रश्नपत्रिका विचारण्यात आलेली आहे. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तीन गुणांसाठी आहे. पहिले विधान, दृकश्राव्य साधनांमध्ये टिंबटिंब या साधनाचा समावेश होतो. चार पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्याय निवडायचा आहे. दुसरे विधान, भारतीय हरित क्रांतीचे जनक टिंबटिंब होत. तिसरे विधान, आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन टिंबटिंब पक्षाची निर्मिती केली. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, गटातील चुकीची जोडी ओळखा. दोन गुणांसाठी आहे. दोन गट देण्यात आलेले आहेत, त्यातील चुकीची जोडी तुम्ही ओळखायची आहे. पहिला गट आहे व्यक्ती आणि विशेष यांचा आणि दुसरा गट पण या ठिकाणी देण्यात आलेला आहे. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. दोन कृती दिलेल्या आहेत, कोणतीही एक कृती दोन गुणांसाठी पूर्ण करायची आहे. पहिली कृती आहे मौखिक साधने आणि दुसरी कृती आहे उपग्रहावर आधारित दूरसंचार सेवा. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, थोडक्यात टिपा लिहा. कोणतीही एक टीप लिहायची आहे दोन गुणांसाठी. पहिली टीप आहे दृकश्राव्य साधने आणि दुसरी टीप आहे धवल क्रांती. प्रश्न तिसरा, पुढील विधान सकारण स्पष्ट करा. दोनपैकी कोणतेही एक दोन गुणांसाठी. पहिला प्रश्न, अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. दोन, संग्रहालयाचे महत्त्व काय आहे? प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे तीन गुणांसाठी. पहिला प्रश्न, सामाजिक क्षेत्रातील बदल स्पष्ट करा आणि दुसरा प्रश्न आहे वृत्तपत्राचे महत्त्व स्पष्ट करा.
आता राज्यशास्त्र या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पाचवा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिले विधान, दुसऱ्या महायुद्धात मित्र असणारे टिंबटिंब व सोव्हिएत युनियन युद्ध संपताच परस्परांचे स्पर्धक बनले. दुसरे विधान, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष टिंबटिंब हे होते. प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तीन प्रश्नांपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे चार गुणांसाठी लिहायची आहे. पहिला प्रश्न, परराष्ट्र धोरणाचे वैशिष्ट्ये लिहा. दुसरे, संकल्पना चित्र पूर्ण करा. दुसऱ्या महायुद्धातील सहभागी अक्षराष्ट्रे. आणि तिसरी टीप आहे, परराष्ट्र धोरण निश्चित करणारे घटक लिहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता नववीच्या वर्गाची इतिहास व राज्यशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.